नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. घरात घालण्यासाठी आरामदायक आणि सोयीस्कर कपड्यांचे पर्याय महिला नेहमी शोधत असतात. कॉटनचे गाऊन हे खूपच सोयीस्कर असले तरी गाऊन घालणं आता खूपच ओल्ड फॅशन वाटते. घरात कोणीही आलं तरी गाऊन बदलून दुसरे प्रेझेंटेबल कपडे घालावे लागतात. पटकन बाहेर जायचं असेल तर गाऊनवर तेही जाता येत नाही. म्हणूनच गाऊनला पर्याय असे काही सुंदर कॉटनचे ड्रेस आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कॉटनचे ड्रेसेस तुम्हाला नवीन लुक देतील. या ड्रेसची किंमत अगदी पाचशे ते सातशेच्या दरम्यान असते. ड्रेसची क्वालिटी आणि फॅब्रिकनुसार या ड्रेसची किंमत असतात. या ड्रेसमध्ये sleeveless, puff sleeves, three four sleeves अशा बऱ्याच पॅटर्नमध्ये तुम्हाला हे कॉटनचे ड्रेस मिळतात. या ड्रेसची खासियत अशी की वापरायला आणि धुवायलाही सोपे असतात. तसेच सॉफ्ट असल्याने अगदी कम्फर्टेबल लुक देतात. अमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशो या साईटवर तुम्हाला कमीत कमी बजेटमध्ये असे ड्रेस मिळतात. तुम्हाला घरी वापरण्यासाठी नी लेंथ किंवा त्यापेक्षा मोठी लेंथ हवी असेल तर सर्वच पॅटर्नमध्ये तुम्हाला हे मिळतील. ह्या कुर्तीमध्ये floral print, block print, indigo print, ikat print असे बरेच पर्याय तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तसेच डेली यूजसाठी कॉटन कुर्ती सेटमध्ये स्ट्रेट कट, ए लाईन आणि अनारकली स्टाईलची कुर्ती सध्या ट्रेंडमध्ये आहेत. आरामदायी आणि कम्फर्टेबल लुकसाठी पेस्टल कलरची किंवा फ्लोरल प्रिंटची कुर्ती तुम्ही निवडू शकता. तसेच कॉलेजसाठी किंवा ऑफिससाठी तुम्ही असे प्रिंटेड कुर्ती सेट निवडू शकता. सिंपल पण आकर्षक डिझाईनची कुर्ती ही अधिक सिंपल, सोबर आणि स्टायलिश लुक देतात. तसेच खास प्रसंगी घालण्यासाठी अशी आकर्षक डिझाईनची आणि प्रिंटची कुर्ती तुम्ही निवडू शकता. सध्या व्ही नेक कुर्ती खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या कुर्ती सरळ आणि सोपे असतात, त्यामुळे कोणत्याही एज ग्रुपमधील महिलांनी घातल्यावर तितकेच आकर्षक आणि एलिगंट लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा नवीन ड्रेस घ्यायचे असतील तर तुम्ही असे कॉटन कुर्ती सेट नक्कीच पिक करू शकता. डेली वेअरसाठी, कॅज्युअल वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी तसेच कॉलेज वेअरसाठी असे कुर्ती सेट अगदी बेस्ट आहेत. ह्या कॉटनच्या कुर्तीमध्ये सध्या असे पेस्टल कलरची कुर्ती ही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ह्यामध्ये round neck, collar neck, V neck असे वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला निवडता येतात. अतिशय सुंदर असे इकत प्रिंट कुर्ती ही घातल्यानंतर तितकेच सोफिस्टिकेटेड लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल कॉटन कुर्ती सेटचे डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.